खेड तालुक्यातल्या खरपुडी गावात पुन्हा एकदा सैराटसारखा प्रकार घडल्याच्या अनेक बातम्या वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांवरती वायुवेगाने प्रसारित झाल्या. विवाहित तरुणीचे आई-वडील हे बारा ते पंधरा साथीदारांसोबत आपल्या मुलीच्या सासरी जातात आणि तेथून आपल्या मुलीला चार ते पाच जण दोन्ही हातांना पकडून जबरदस्तीने घेऊन येतात. सोबतच प्राजक्ताचे पती vishwanath gosavi यांना सुद्धा फायटर आणि काठ्यांनी मारहाण केल्याच्या व्हिडिओ क्लिप्स प्रचंड व्हायरल झाल्या. परंतु यामागची सत्यता नेमकी काय आहे? हा सगळा प्रकार घडण्यामागचं नेमकं कारण काय? हा प्रकार कुठे, किती वाजता आणि कसा घडला? प्राजक्ताला असं जबरदस्तीनं का नेण्यात आलं? प्राजक्ताचे आई वडील प्राजक्तासोबत असे निर्दयीपणे का वागले? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओतून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी लक्ष्मण आणि आपण पाहताय L D T V Marathi. Khed तालुक्यातल्या राजगुरुनगर शहरापासून अंदाजे सात किलोमीटर अंतरावरती असलेल्या खरपुडी गावामध्ये एक अशी घटना घडली ज्यामुळे त्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओतील संबंधित तरुणीचा सैराट चित्रपटासारखाच काही घातपात तर केला जाऊ शकत नाही ना, अशी ही चिंता व्यक्त केली जात होती. प्राजक्ता गोसावीचा नवरा vishwanath gosavi यांनी सुद्धा आपल्या पत्नीला मारण्याच्या हेतून अपहरण केल्याचे न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींना सांगितलं. त्यामुळे या प्रकरणातलं गांभीर्य वाढतच गेलं. विश्वनाथ गोसावीने प्रसार माध्यमांना दिलेली बाईट ऐकून अनेकांच्या मनामध्ये विश्वनाथच्या बाजूने सहानुभूतीही निर्माण झाली. तर विश्वनाथची बायको प्राजक्ताला जबरदस्तीनं घेऊन जाणाऱ्या प्राजक्ताच्या आईसह व्हायरल व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या जबरदस्तीने घेऊन जाणाऱ्या त्या सगळ्या तरुणांच्या बाबतीत एक संतापाची लाट निर्माण झाली. परंतु विश्वनाथच्या बाजूने निर्माण झालेली ही सहानुभूती काही तासांपुरतीच टिकून राहील. या संबंधित घटनेची तक्रार राजगुरुनगर पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आली. त्यानंतर सुरू झालेल्या तपासामध्ये अनेक गोष्टी पुढे आल्या. सध्या प्राजक्ताची आई, भाऊ आणि काही साथीदार हे पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. पण बाहेर असलेल्या वडिलांनी या सगळ्या घटनेमागचं कारण काय आहे याचा खुलासा केलाय, ज्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये vishwanath gosavi हाच कुठेतरी दोषी असल्याचं बोललं जाऊ लागलंय. प्राजक्ता विश्वनाथच्या जाळ्यामध्ये कशी अडकली हे जरा डिटेल्समध्ये समजावून घेऊयात. प्राजक्ताला विवाहाच्या पूर्वीपासून शारीरिक त्रास होत होता. तिच्यावरती चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचारही करण्यात आले. तिच्या अनेक तपासण्या सुद्धा करण्यात आल्या, परंतु तिथे सर्व रिपोर्ट नॉर्मल आले. त्यामुळे मुलीला देवादिकाची काही नड आहे का या हेतून प्राजक्ताच्या आई वडिलांनी आपल्याच खरपुडी गावामध्ये एक मठ चालविणाऱ्या गुरु आईंकडे पाहणी केली. तेव्हा तिला जवळच्याच कोणत्या तरी एका व्यक्तीनं काही गोष्टी खाऊ घातल्यामुळे तिला हा त्रास होत असल्याचं सांगितलं गेलं. त्यानंतर जेव्हा जेव्हा तिला त्रास व्हायचा तेव्हा तेव्हा प्राजक्ताचे आई वडील मुलीला घेऊन गुरु आईंकडे जायचे. तेथेच बाजूला vishwanath gosavi हा बसलेला असायचा. काही वर्षांपूर्वी देवादिकाचं पाहणाऱ्या गुरु आईंचं निधन झालं.
त्यानंतर विश्वनाथ गोसावी गुरुआईंची जागा चालवायला लागला. येणाऱ्या भक्तांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांना उपाय सांगायला लागला. यातूनच प्राजक्ता आणि विश्वनाथचे सूत जुळले. प्राजक्ताला आलेल्या अडचणी दूर करण्यासाठी तो व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून उपाय सांगायला लागला. या गुरु शिष्यांच्या ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. त्या दोघांचं हेच प्रेम वाढत गेलं आणि त्या दोघांनीही दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आळंदी येथे वैदिक पद्धतीने प्रेम विवाह सुद्धा केला. वास्तविक पाहता विश्वनाथ गोसावी याचे चालू वय हे त्रेचाळीस वर्ष, तर त्याची पत्नी प्राजक्तागोसावी हिचे वय अठ्ठावीस वर्ष. दोघांचीही जात वेगवेगळी, दोघेही एकाच गावचे. त्यामुळे प्राजक्ताच्या विवाहाला प्राजक्ताच्या आईवडिलांचा आणि काशीद कुटुंबियांचा पूर्णपणे विरोध होता. परंतु हा विरोध झुगारून या दोघांनी सुद्धा प्रेम विवाह केला. विश्वनाथ गोसावीने आपल्या मुलीला फसवलं, वशीकरण करून प्राजक्ताचे विचार आपल्यासारखे केले. त्याने केवळ आपल्या मुलीच्या चांगल्या पगारामुळे तिच्याशी विवाह केला, तिला फसवलं, तिच्या आजारपणाचा त्याने गैरफायदा घेतला, असे आरोप प्राजक्ताचे वडील राजाराम काशीद यांनी केले आहेत. मुलीच्या अपहरणामध्ये मुलीची आई, भाऊ हे जरी दोषी असले तरी सुद्धा या प्रकरणामध्ये विश्वनाथ गोसावी हाच व्हिलन ठरण्याची जास्त शक्यता वर्तवली जाते. कारण याआधीच विश्वनाथ गोसावीचं लग्न झालेलं आहे. पहिल्या बायकोपासून असलेला त्याचा मुलगा हा सद्यस्थितीला लग्नाच्या वयाचा आहे. आज विश्वनाथ गोसावीनं बाप म्हणून पोराचं लग्न करणं अपेक्षित असताना पोराच्या आधी बापानंच आपल्या मुलाच्या वयाची असलेल्या प्राजक्ता काशीद सोबत दुसरं लग्न केलंय. विशेष म्हणजे हिंदू विवाह कायद्यानुसार पहिल्या पत्नीसोबत घटस्फोट झाल्याशिवाय दुसरा विवाह करणं हे कायद्यानं गुन्हा मानलं जातं. परंतु विश्वनाथची पहिल्या पत्नीसोबत सोडचिठ्ठी सुद्धा झालेली नाही. त्यामुळे कुठेतरी विश्वनाथ सुद्धा या प्रकरणामध्ये अडचणीत येण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. देवादिकांच्या चमत्काराच्या नावाखाली अंधविश्वास पसरविणाऱ्या आणि लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण करून त्यांचा गैरफायदा घेणाऱ्या अनेक भोंदू बाबांचा आज जिकडे तिकडे सुळसुळाट झालाय. अशा भोंदू बुवा बाबांपासून वाचायचं असेल तर वेळी सावध व्हा. विज्ञान युगामध्ये अंधश्रद्धेला बळी पडू नका. स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, जेणेकरून असे प्रकार उद्भवणार नाहीत. आपल्या परिसरातल्या ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच L D T V Marathi या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.